करिअरमध्ये यशस्वी होण्यासाठी विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम स्वतःची शक्तिस्थाने ओळखावी. शक्तिस्थानांना परिश्रमाची जोड द्या, तुम्हाला नक्की यश मिळेल, असा विश्वास खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी व्यक्त केला. अमरावती शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमार्फत छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिर संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना खासदार बोंडे बोलत होते. या शिबिरामध्ये इयत्ता दहावी व बारावी नंतरच्या करिअर विषयक वाटा या विषयावर विद्यार्थ्यांना तज्ज्ञ अभ्यासकांद्वारे मार्गदर्शन करण्यात आले. आमदार किरण सरनाईक, अमरावती महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाचे अध्यक्ष किरण पातुरकर, उद्योजिका मोनिका उमप, व्यावसायिक शिक्षक प्रशिक्षण विभागाचे सहसंचालक प्रदीप घुले, सहाय्यक संचालक रवींद्र लोखंडे, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी के एस विसाळे, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे उपसंचालक एस के बोरकर, उपप्राचार्य आर जे चुलेट, कौशल्य विकास सहाय्यक आयुक्त Praful Shelke, Amravati girls I T I प्राचार्य डॉक्टर राजेश शेळके आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना खासदार डॉक्टर अनिल बोंडे म्हणाले की राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिर आयोजित करण्यात येत आहे. शासनाने विविध मार्गदर्शन मिळावे यासाठी उचललेले पाऊल निर्णायक व अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. विद्यार्थ्यांनी स्वतःची शक्तिस्थाने ओळखणे गरजेचे आहे, तसेच स्वतःची कमकुवत बाजूही ओळखणे तेवढेच गरजेचे आहे. या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपली करिअरची दिशा शोधण्यास निश्चितच मदत होणार आहे. या संधीचा लाभ घ्या. सातत्य, संघर्ष आणि समाधान हे करिअरचे महत्त्वपूर्ण टप्पे आहेत. सातत्य यशाचा मंत्र आहे. विद्यार्थ्यांनी अपयशाला घाबरू नये. या वयात तुम्हाला आकर्षित करणाऱ्या आणि ध्येयापासून दूर करणाऱ्या अनेक गोष्टी वाटेत मिळतील, त्या सर्वांकडे दुर्लक्ष करा. ध्येय गाठेपर्यंत आपल्या ध्येयापासून कदापि विचलित होऊ नका. आजची वेळ परत उद्या येणार नाही, त्यामुळे वेळेचा सदुपयोग करा. यश मिळाल्यावर आहे त्यातच समाधानी राहू नका, आणखी प्रगती करण्यासाठी तयार राहा, असा संदेश त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. आज भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आहे. भारतात तरुणांची संख्या सर्वाधिक आहे. तरुणांच्या उज्ज्वल भविष्यावर देशाचे भवितव्य अवलंबून आहे. यासाठी शिबिराचा लाभ घेऊन करिअरचे विविध मार्ग चोखंदळा, असेही श्री बोंडे यावेळी म्हणाले.
म्हणून strength, weakness, opportunity and threats. Opportunity catch करा, थ्रेट्स पासून बचाव करा. स्ट्रेंथ वाढवा, विकनेसेस कमी करा. तुम्ही कोणतंही करिअर निवडा, तुम्ही हंड्रेड पर्सेंट यशस्वी होता, हंड्रेड पर्सेंट.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी आभासी पद्धतीने विद्यार्थ्यांना शिबिराच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या. शिक्षणासोबत कौशल्य विकासाचा प्रवास अखंड सुरू राहावा, तसेच तरुण वर्गाला स्वयंरोजगारासाठी नवीन दिशा मिळावी, कौशल्य विकासाच्या माध्यमातून युवकांसाठी नवीन क्षितिजे खुली व्हावी, यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याचे श्री फडणवीस म्हणाले.
होतोच.
कौशल्याचा हा प्रवास असाच अखंड सुरू राहावा हाच आपल्या सर्वांचा प्रयत्न असला पाहिजे आणि त्याच दिशेने उचललेले हे पाऊल अत्यंत स्तुत्य आहे. जगातील सर्वाधिक युवा लोकसंख्या असलेल्या आपल्या देशातील युवकांना दर्जेदार शिक्षण, प्रशिक्षण आणि कौशल्य प्राप्त करून देण्यासाठी या शिबिराचा मोठा लाभ होईल.
आमदार किरण सरनाईक, किरण पातुरकर यांनीही यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्व विकास, दहावी बारावी नंतर काय, एम I D सीमध्ये प्लॉट घेणे, उद्योजकता विकास व नंतर उपलब्ध संधी, व्यवसाय शिक्षणातील विविध संधी, यशस्वी उद्योजकांची यशोगाथा या महत्त्वपूर्ण विषयावर तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन करण्यात आले. स्थानिक औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या कल्पकतेतून खुल्या व्यायामशाळेची सामग्री तयार केली आहे. विद्यार्थ्यांनी व्यायामासाठी लागणारी दहा अद्ययावत उपकरणे तयार केली आहेत. या व्यायाम उपकरणाची डॉक्टर बोंडे यांनी पाहणी करून प्रात्यक्षिकही करून पाहिले. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कार्यक्रमस्थळी विविध शैक्षणिक संस्था व शिष्यवृत्ती, स्वयंरोजगाराबाबत विद्यार्थ्यांना माहिती देणारे स्टॉल्स लावण्यात आले होते. Vidarbha news bureau, Amravati.